नमस्कार, Shitals'Kitchenमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त अशी अंडा भुर्जीची रेसिपी शेअर करणार आहेत. अगदी झटपट होते आणि खायलाही टेस्टी लागते. तसेच अंडा भुर्जी तर ही सर्वांनाच आवडते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण अंडा भुर्जीसाठी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, तसेच टोमॅटोही आपण उभे काप करून घेतलेले आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी मी अंडे घेतलेले आहे. दोन अंड्याची मी भुर्जी करणार आहेत आणि दोन अंड्याची मी चीज ऑमलेट करणार आहेत. कढईमध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. थोडेसे जिरे मी यामध्ये घातले आहे आणि लगेचच यामध्ये मी कांदा घालून घेतला आहे. कांदा आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर आपण लगेचच यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहोत आणि थोडी कोथिंबीरही घातली आहे. टोमॅटोही आपल्याला मऊ होईपर्यंत परतवायचा आहे. हे सर्व परतल्यानंतर आपण यामध्ये लाल तिखट घालून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी लाल तिखटऐवजी हिरवी मिरचीचाही वापर करू शकता. चवीनुसार मीठ घातलं आहे, एक चमचा लाल तिखट घातला आहे, थोडीशी हळद आणि थोडीशी धनाजिरा पावडर घातली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि लगेचच यामध्ये आपण अंडी घालून घेणार आहोत. अंडी घालून आपल्याला लगेचच हे मिश्रण चमच्याच्या साहाय्याने फट फास्ट पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे मिक्स करून घेऊ. आपलं मिश्रण हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण एक वाफ काढून घेणार आहोत. दोन मिनटं आपण झाकण ठेवून वाफ काढून घेतली आहे. आपली भुर्जी ही तयार झालेली आहे. व्यवस्थित भुर्जी ही शिजल्या गेली आहेत. मस्त अशी मोकळी मोकळी भुर्जी तयार झालेली आहेत. आता आपण यामध्ये थोडी कोथिंबीर घालून घेऊ. आपली भुर्जी ही खाण्यासाठी तयार आहे. ही भुर्जी तुम्ही पावासोबतही खाऊ शकता किंवा ब्रेडसोबत खाऊ शकता, नाहीतर चपाती बरोबरही आपण खाऊ शकतो. खायलाही एक नंबर लागते. अगदी सिंपल रेसिपी आहे आणि झटपट होणारी. तुम्ही ब्रेकफास्टलाही बनवू शकता. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा.